नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मक्याची भजी कशी करायची ते बघणार आहे. तुम्ही याला कॉर्न भजी किंवा कॉर्न पकोडासुद्धा म्हणू शकता. ही भजी एकदम कुरकुरीत तर होते आणि खायलासुद्धा टेस्टी आहे आणि सॉसबरोबर खाल्ल्याच्या नंतर खूपच भन्नाट लागते ही भजी. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये मक्याचे काही दाणे दिसत आहेत, तर खायला एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये काही टिप्स दिलेल्या आहेत. भजी तळताना जे मक्याचे दाणे आहेत ते अंगावरती तेलात टाकले की अंगावरती उडून येऊ नये म्हणून काही टिप्स दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत येतील. आणि कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात त्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 मक्याचे कणीस घेतलेले आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये भजी आणि चहाबरोबर भजी खायला खूपच छान लागतात. पण आज आपण एकदम नव्या पद्धतीने मक्याची भजी कशी बनवायची ते बघणार आहेत. खूप सारे टिप्स दिलेले आहेत. तर जे कणीस आहे ते मी सोलून घेणार आहे, म्हणजे त्याचे बी अलग करून घेणार आहे. जर माझं हे थोडंसं कणीस थोडंसं निब्बर आहे त्याच्यामुळं मी ते हाताने सोलून घेणार आहे. जर तुमचं कोवळं कणीस असेल तर तुम्ही चाकूने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर आपण एका कणसाचे बी सगळे एक वाटीभर बी काढून घेतलेले आहेत. एक वाटीभर बी काढून आपण ते स्वच्छ धुवून घेणार आहेत. तर आपण इकडे मसाल्याची तयारी करू. त्यासाठी इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरे आणि आता आपण हे लसूण त्यामध्ये टाकून एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहेत. तर इथे आपला हिरवी मिरचीचा ठेचा तयार आहे. यामुळे भजीला आपल्या खूप छान टेस्ट येते. तर मक्याचे बी आपण एक वाटी घेतलेले आहेत, तर मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरला अगदी पल्स मोडवरती वाटून घेणार आहेत. वाटण करताना एकदम बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला, म्हणजे त्यामध्ये मक्याचं बी सुद्धा दिसल इतपत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मक्याचं बी सुद्धा त्यामध्ये दिसत आहे. तर आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. राहिलेले मक्याचे बी अजून एकदा मिक्सरला आपण पल्स मोडवरती वाटून घेणार आहेत.
ही भजी खायला खूपच टेस्टी लागतात. ही रेसिपी एक वेळेस नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आपल्या मक्याचे कणीस वाटून झालेलं आहे. जर तुमच्याकडे कोवळं असेल तर ते चाकूने सुद्धा तुम्ही काढू शकता. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहे, अर्धा चमचा धनेपूड, अगदी थोडंसं घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि जो ओवा आहे तो आपण हातावरती थोडासा क्रश करून टाकणार आहेत, यामुळे खूप छान टेस्ट येते. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि इथे मी तांदळाचं पीठ वापरणार आहे, त्याच्यासोबतच थोडंसं बेसन पीठसुद्धा वापरणार आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. आणि जर ते पण नसेल तर यामध्ये तुम्ही आपण जे कांदे पोहे बनवतो त्याचं मिक्सरला एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथे आपण तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकून घेतलं आहे. अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे. आणि आता हे आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. जे कोरडे जिन्नस होते ते सर्व मक्याच्या बीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि जे मक्याला पाणी सुटतं त्यामध्येच हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण इथे थोडीशी निब्बर कणीस असल्यामुळे मक्याला जास्त पाणी सुटलेलं नाही, म्हणून मी इथे थोडासा अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करणार आहे. पण अगोदर मक्याला चोळून चोळून हे पीठ चांगलं मी त्यामध्येच मिक्स केलेलं आहे. शक्यतो घेताना अगदी कवळी कणसं घ्यायची, त्यामुळे त्यामध्ये खूप पाण्याचा अंश असतो आणि भजी खूप छान होतात. पण माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी ते जाडसर कणीस घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहे. एकदम पीठ चांगलं भिजवून घ्यायचं, यामुळे आपली भजी खूप छान आणि क्रिस्पी होतात. आता छोटा छोटा गोळा घेऊन आपण त्या तेलामध्ये भजी सोडून घेणार आहेत. इथे आपलं मक्याचं पीठ चांगलं भिजून तयार झालेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल आपल्याला चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये थोडंसं टाकून बघायचं, थोडंसं मिश्रण टाकून बघायचं तेल आपलं चांगलं तापलं आहे की नाही ते. इथं तेल आपलं चांगलं तापलं आहे. तर इथे मी एक एक करून भजी सोडून घेणार आहे. तेलामध्ये एक एक करून भजी सोडून घ्यायची आहेत आपल्याला.
अगदी गॅस मोठा ठेवून आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. भजी टाकली की चमच्याने त्याला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि चांगले आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत. चांगली भजी तळली की झाऱ्यामध्ये काढून तेल चांगलं नितळून घ्यायचं आहे आणि एका टिश्यू पेपरवरती किंवा साधा पेपर असेल तरी चालेल, त्यावरती आपल्याला ही सर्व भजी टाकून घ्यायची आहेत. या प्रकारेच आपण दुसरीसुद्धा भजी तळून घेणार आहेत. एक एक करून तेलामध्ये भजी सोडून घ्यायची. परत एकदा चमच्याने चांगलं हलवून घेणार आहेत. बघा, तेलामध्ये विरघळत नाहीत, एकमेकांना चांगले चिटकून व्यवस्थित तळली जात आहेत आपली भजी. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. आता हे सुद्धा भजी आपले चांगले तळून झालेले आहेत. तर झाऱ्यामध्ये काढून आपण तेल चांगलं नितळून घ्यायचं आहे आणि परत एका प्लेटवरती ठेवून घ्यायचं आहे. एका मक्याच्या कणसापासून आपली अगदी परातभर भजी तयार होतात. तर हे तुम्ही सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता, खायला खूपच छान लागतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. सोबतच सबस्क्राईब आणि लाईक करा. बघा, एकदम कुरकुरीत आपली भजी तयार झालेली आहेत. लहान मुलांना तर खूपच आवडतात. एकदम कुरकुरीत आपली भजी तयार झालेली आहेत. तर अशाच पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.